सोड खाली, हा दे सोड. पडली पडली पडली, सोड. गोरा पान दिसू राहिला शिव आमचा. काय करते पिऊ? अरे अरे, तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज ह्या आमच्या हिंदवीच्या, ह्या पिऊच्या आणि आमच्या शिवराजच्या यांच्या आज गागरा खातर आपण आज मोतीबाग जालना या ठिकाणी अं, फिरण्यासाठी जात आहे लेकरांना घेऊन. अं, खूप दिवसांनी प्लॅन चालू होता, पण अं, वेळ मिळत नव्हता. पण अं, सध्या आता दुकान बंद आहे आपली, त्याच्यामुळे आज वेळ काढून आज चाललोय आम्ही मोतीबागला. कुठं चाललो तर?
मोतीबागला.
मोतीबागला. मग काय काय करणार आहे मोतीबागला ना?
मोतीबागला मोतीबागला खेळू खेळू, अं, झो- झोका खेळू, फिरू, अं, फि- फिरू, अजून अं, मज्जा करू रात्री.
हम्म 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 हम्म. आणि खायचा काय प्लॅन आहे?
रात्री रात्री वरणबट्ट्या.
वरमबट्टे चालू आहे, वरमबट्ट्या वगैरे अं, आहे का आमच्या अंबड रोडलाच आहे, चांगलं फेमस हॉटेल आहे, तिथे जायचं प्लॅन आहे.
हो.
बघू आता काय होतं संध्याकाळी, जर वेळ जर मिळाला तर नक्कीच त्या ठिकाणी जाणार आहे, आहे की नाही?
हम्म.
चला मग, यांचं आवरलं का नाही बघू आपण. ऐ चला, आवरलं का रे? काय शिवचं आवरू राहिली काय? हा, शिवराजचं आमचं आवरू राहिले. गोरा पान दिसू राहिला शिव आमचा. दादा काय झोका खेळायला आली तनू? आता मोतीबागमध्ये झोकाच खेळायचा आपल्याला.
हो, पण आता मम्मी चावलंच तर मी खेळू शकते ना.
हा, मग मी सर्वच तर खेळू शकते. शिवचं काय चालू आहे? काय बूट घालून राहिला? आमचा बुटाचा लय मोठा प्रॉब्लेम बाबा. ए पिऊ, चल बरं इकडे. पिऊ, पिऊ दाखवतो तुम्हाला एकदा. आय पिऊ, चल इकडे, पळ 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 पळ. आले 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 आले. हा, सगळ्यात टाकाटक तर आमची पिऊच आहे, आहे की नाही? नाथखुळा. आता आता वीस उशीर व्हायला लागला आपल्याला, त्याच्यामुळे आता थंडीचा आता सेफ्टीसाठी स्वेटर वेटर घालून घेतले आता पिऊ. आओ का दूर जायचं का? शिव गेला का बरोबरशी? काय कुठे चाललो आपण पिऊ?
काय?
हे बघा, पिऊला स्वेटर, शिवला बी स्वेटर. नवीला आणि आम्हाला काही गरज नाही स्वेटरची, त्याच्यामुळे आम्ही काही स्वेटर घालणार नाही. तुला थंडी वाज आलेली का आताच?
अं, नाही, रात्री वाजली.
मग हा, राती वाजती म्हणून घेतलं नाही का? हम्म, हे आपली युनिकॉर्न.
बाय गाईज, आता आम्हाला जायचंय. बाय.
बाय बाय नाही, आपल्याला भेट म्हणजे अं, भेटू म्हणा मोतीबागला आम्ही आता.
भेटू ते वागला.
है ना पिऊ? पिऊ कुछ बोलोगे आप व्लॉग में? हाँ. <laughs> फायनली आता आपण आलेलो आहे. बघा, ही आमची हिंदवी, हे आपला शिवराज. चालणं येण्याचं. हा पिऊ, पिऊ इकडे बघ. हाय म्हण. हाय हाय केलं रे हो, हाय केलं, हाय केलं पिऊ ना. हम्म. सोड खाली. हा दे सोड. पडली पडली पडली, सोड.
खेळायची का परत?
चाल. हा.
चांगलं.
चांगलं ते का द्यायला आता. काही नाद राहतो बाबा लेकरायचा.
आपलं का?
हा चाल. अय बारा उड्या शिवऱ्या पडला पडला तर काय होत नाही. सगळं आता आपलं मोतीबागमध्ये या लेकरांचं खेळून वगैरे झालेलं आहे. फोटोशूट वगैरे पण आपण घेतले होते. अं, सगळं काही व्यवस्थित वगैरे झालेलं आहे.
हिला दाखवा, हिचा मुकडा आहे.
हे बघा, ही पोरगी बघा आमची कशी गिवळती. रडकी पोरगी, रडकी बरं का ही, रडकी तोंडाची पोरगी आहे. शिवदादा, कसं काय वाटलं बरं मग आधी?
चांगलं.
काय काय खेळला तू?
एका झोका.
झोका खेळला, फोटो काढले आहे ना?
हा झोका का झोका खेळलो, घसरगुंडी खेळलो, झोका खेळलो.
आणि घसरगुंडी आहे की नाही? हे बघा हिंदवी इथं काय करते काय माहित. काय करते तनू? चालतं काय घरी मग?
नाही,
मग अजून काय करायचं आता?
खेळायचं अजून.
खेळायचं का? खेळायचं बाबा शिव आता
ते ते ते
काय करायचं मग?
तुझं नाव असेल ना,
हा
तुझं नाव असेल ना
भाई पिऊ पिऊ पिऊ, तिकडे बघ,
डॉल डॉल डॉल
बघू आता काय काय होतं तर.
तिकडे बघ, तिकडे सांग पण एकदा मला बर्थडे
हम्म.
मोठी डॉल.
सेलिब्रेशन.
हे बघा आमची पिऊ. अरे अरे अरे, एक फुगा घेतलाच त्याचा. हे बर्थडे सेलिब्रेशन होतं या बेबीचं इथं गार्डन मध्ये. आणि हे हिनं आमच्या गदडीनं फुगा आणला तिथून चोरून. चोट्टी चोट्टी. <laughs>
पुढे
खेळू दे तिला,
चला तर आता आपण मोतीबाग वगैरे फिरून आलेलो आहे आणि आता आपण विठ्ठला दाळबट्टी जी की फेमस आहे जालन्यामध्ये आणि अंबड चौफुली पासून एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती पाण्याची टाकी आहे. तर या पाण्याच्या टाकीच्या ठीक अपोजिट साईडला या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता शिवदादा ही हिंदवी अशा पद्धतीने या ठिकाणी फॅमिलीसाठी अरेंजमेंट आहे. लाइटिंग वगैरे एकदम व्यवस्थित आहे, मस्त. तर बघू आता <clears throat> भाजलेली डाळबट्टी आपण या ठिकाणी ऑर्डर केलेली आहे. आपली ऑर्डर येऊन जाईल दहा पंधरा मिनिटामध्ये, तोपर्यंत वेट करू. आता पिऊ ताई, आय पिऊ गादडी पिऊ. शिवराजचं काही मन भरलं नाही घसरगुंडी घेऊन. ए तसं नको, तो पायऱ्यान जायस, पायऱ्या ना पायऱ्या ना. आता घसरगुंडी घालायला बा गडी. ते तनू बघा, तनू झोका खेळायला लागली.